नमस्कार, Sata's Kitchen मध्ये आज आपण बनवूया कद्दूचा हलवा. हलवा तर आपण नेहमीच करतो, पण आज मी तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचा हलवा दाखवत आहे, तो आहे कद्दूचा हलवा. आपली मुले कद्दू खात नाहीत तर आपण त्यांना अशा प्रकारे देऊ शकतो. तर मग चला, कद्दूचा हलवा बनवण्यासाठी आपण एक कद्दू घेऊया. कद्दू आपल्याला वजनाने हलका घ्यायचा, जड असेल तर त्यामध्ये बिया असतात, त्यामुळे हलका कद्दू घ्यायचा. आणि तो पहिल्यांदा आपण थोडासा कापून खाऊन पाहायचा, म्हणजे कधी कधी कद्दू कडू असतो, त्यामुळे तो अगोदर खाऊन पाहायचा. आणि नंतर बटाट्याचे साल ज्याने काढतो त्याने आपण तो साल काढून घेऊया आणि किसणीच्या साहाय्याने बारीक किसून घेऊया. हे केल्याच्या नंतर आपण कद्दूसाठी एक वाटी साखर घेत आहोत, दोन चमचे साजूक तूप घेत आहोत, अर्धा चमचा वेलचीची पावडर घेत आहोत, एक कप दूध आणि ही मी दुधाची साय घेतलेली आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स तुमच्याकडे असतील तर घ्या, नसतील तर घेऊ नका, त्याने काही फरक पडत नाही. आता आपण कद्दू छान बारीक किसून घेऊया. कद्दू हा आपल्याला साल काढले की लगेच किसायचा, नाही तर तो काळा पडतो, त्यामुळे तो आपल्याला लगेच किसून घ्यायचा आणि तो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा. जेवढा जास्त वेळ आपण धुवू तेवढं त्याचं काळं पाणी निघून जातं आणि आपला हलवा छान बनतो. त्यामुळे आपण कद्दूचा किस स्वच्छ धुवून घ्यायचा. आता मी एक कढई गरम करून घेत आहे. त्या कढईमध्ये आपण जे दोन चमचे तूप घेतले होते ते टाकून घेत आहे. आता मी आपले ड्रायफ्रूट्स थोडेसे खलबत्त्यामध्ये बारीक कुटून घेतले होते ते याच्यामध्ये तळून घेऊया. आपण ड्रायफ्रूट्स मस्त लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे. आता मी ते काढून घेते. ड्रायफ्रूट्स काढून झाल्यावर आपण त्याच्यामध्ये स्वच्छ धुतलेला कद्दूचा किस टाकायचा. आपल्याला किस हा स्वच्छ धुवून घ्यायचा तरच आपला हलवा छान बनतो आणि किसून जास्त वेळ ठेवायचाही नाही, नाहीतर तो किस काळा पडत असतो, त्यामुळे आपण तो लगेच बनवायला घ्यायचा. थोडा परतला की आपण त्याच्यामध्ये एक कप दूध टाकून घेऊया आणि छान दूध आटेपर्यंत त्याला शिज शिजवून घेऊया. जर आपण दूध टाकले आणि लगेच साखर टाकली तर आपला हलवा हा फुटल्यासारखा होतो, त्यामुळे आपल्याला दूध पूर्ण आटल्यावरच त्यात साखर टाकायची आहे. इथे मी एक वाटी साखर टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर टाकून घ्या आणि त्याला छान मिक्स करून घ्या. मिक्स केल्याच्या नंतर त्याचा पाक तयार होतो. मग आपल्याला त्या पाकामध्ये कद्दूला दोन तीन मिनटं परत शिजवून घ्यायचे आहे. आपण अधूनमधून त्याला हलवत जाऊ, नाहीतर ते खाली लागण्याची शक्यता असते. आता आपण पाहूया आपला कद्दू शिजलेला आहे का नाही. आपला कद्दू हा ऐंशी टक्के शिजलेला आहे, म्हणजे तो थोडासा बाकी आहे. आता आपण त्याला परत पूर्ण साखरेचा पाक आटेपर्यंत शिजवून घेऊया.
आता मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा वेलचीची पावडर टाकून घेतली आहे. वेलचीची पावडर टाकल्यावर आपण छान मिक्स करून घेऊया. आता आपण त्याच्यामध्ये थोडासा फूड कलर टाकून घेत आहोत, जेणेकरून हलवा हा दिसायलाही एकदम छान दिसेल. चवीला तर तो छानच होतो, पण जर मुलांना असं कलरफुल खायला दिलं आपण तर ते एकदम आवडीनं खातात. त्यामुळे आपण त्याच्यामध्ये थोडासा फूड कलर टाकून घेत आहोत. तुम्हाला जर टाकायचा असेल तर टाका, नाहीतर तुम्ही टाकू नका. त्याने चवीत काहीही फरक पडत नाही, फक्त दिसायला छान दिसतो. आता मी त्याच्यामध्ये अर्धी वाटी दुधावरची साय घेतली होती, ती टाकून घेत आहे. त्याने आपल्याला एकदम खव्यासारखं टेक्स्चर हलव्यामध्ये येतं, त्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला दुधाची साय टाकायची. आणि आपण जे पहिल्यांदा तळलेले ड्रायफ्रूट्स होते ते पण याच्यामध्ये टाकून घेऊया. आता त्याला छान मिक्स करून घेऊया. आता तुम्ही पहा, आपला हलवा एकदम छान बनत आलेला आहे. पूर्ण तूप बाहेर निघेपर्यंत आपल्याला त्याला हलवत राहायचे आहे. पहा तुम्ही किती छान आपला हलवा तयार झालेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता पहा हलवा हा किती छान दिसत आहे. तुम्हीही कद्दूचा हलवा अशा प्रकारे करून पहा. तुम्हाला जर आवडला तर मला कमेंट करून कळवा. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल मी तुमची आभारी आहे. तर चला मग पुढच्या व्हिडिओत भेटूया.